प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. अहिल्यानगर जिल्ह्याचे ज्येष्ठ भाजप नेते आणि जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज पहाटे निधन झालंय. काही दिवसांपासून ते आजारी होते आणि पुणे येथील रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचारानंतर प्रकृतीत सुधारणा झाल्यानं त्यांनी अलीकडेच पुन्हा जनता दरबारच्या माध्यमातून जनसेवा सुरू केली. मात्र काल रात्री अचानक प्रकृती बिघडल्यानं त्यांना नगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आज पहाटे उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. शिवाजीराव कर्डिले हे अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रभावी जनसंपर्कक्षम आणि जमिनीवरचे नेते म्हणून ओळखले जात. त्यांनी नगर राहुरी विधानसभा मतदारसंघातून तब्बल पाच वेळा प्रतिनिधित्व केलं असून भाजपच्या संघटनात्मक कामातही त्यांचं योगदान उल्लेखनीय होतं. शेतकरी हित, ग्रामीण विकास आणि जलसंधारण या क्षेत्रात त्यांनी केलेली कामं आजही लोकांच्या मनात कोरलेली आहेत. त्यांच्या निधनानं अहिल्यानगर जिल्ह्यात तसंच भाजपमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. या बातमीसोबत इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.